करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सद्गुरू बाळूमामांचा वार्षिक भंडारा उत्सव मोठ्या धार्मिक वातावरणात प्रारंभ. महाराष्ट्र, कर्नाटक व अन्य राज्यातील लाखो लोकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका bhudargad येथील सद्गुरू बाळूमामा यांच्या वार्षिक भंडारा यात्रेस हजारो भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरणात प्रारंभ झाला. शनिवार दिनांक तीस मार्चपासून ही भंडारा यात्रा सुरू झाली. सात एप्रिलपर्यंत ही यात्रा होणार आहे. काल रंगपंचमी दिवशी समाधी पूजन, अभिषेक व देवालय समितीचे मान मानद अध्यक्ष धैर्यशील भोसले यांचे चिरंजीव कर्णसिंह भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी हरिभजन, धनगरी ढोल वादन, बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात विविध कार्यक्रम संपन्न झाले. भंडारा यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर व कळसावर आणि भक्तनिवास येथे नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. काल पहिल्या दिवसापासूनच नवरात्र उत्सव उपवास करणारी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. याप्रसंगी प्रशासकीय समिती सदस्य रागिनी खडके, ग्रामस्थ व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी प्राध्यापक शिवाजी खतकर, आदमापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.